हरियाणा आणि जम्मू काश्मीरात मंगळवारी मतमोजणी. हरियाणात भाजपा सत्ता राखणार का याकडे लक्ष. नेत्यांची धाकधूक वाढली. दत्तात्रय भरणेंनी घेतली अजित पवारांची भेट. हर्षवर्धन पाटलांच्या राष्ट्रप्रवेशानंतर भेट घेतल्यानं चर्चा. सत्तापदावर नरेंद्र मोदींना 23 वर्ष पूर्ण. 23 वर्षात मोदींची कारकीर्द ठरली धडाकेबाज. आठवड्याभरात मंत्रिमंडळाची तिसरी बैठक. मंगळवारी सह्याद्रीवर मंत्रिमंडळाची बैठक. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. इम्तियाज जलील यांचा पुतळा जाळला. शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जाळला पुतळा. संभाजीनगर नावाच्या पाठीवर काळे फासल्याचा निषेध. म्हाडाच्या 2030 घरांसाठी मंगळवारी सोडत. 1,13,542 अर्जदार स्पर्धेत.